आज आपण डॉक्टर कलाम यांच्या पाठावरील आपण खेळू या शब्दाशी याच्यावर आपल्याला स्वाध्याय सोडायचा आहे. खेळू या शब्दाशी म्हणजे या खाली जे काही शब्द दिलेत या शब्दामध्ये काही छोटे छोटे शब्द आहेत, ते छोटे शब्द आपल्याला शोधून काढायचे आहेत. आलं लक्षात? आता बघा हे काय, वाचा बरं.
परवानगी.
परवानगी.
काय?
परवानगी.
आता याच्यामधला एक शब्द सांगा बरं.
पर.
पर. पुढे परवा.
परवा. रवा.
परवा, व्हेरी गुड.
नवा.
रवा.
वार.
नवा.
वार.
वार. बर, आता दुसरा शब्द कोणता आहे?
हजार भर.
हजार.
हजार भर. आता सांगा बरं.
हजार.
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 भर.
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 जार.
जार. पुढे
हर.
आ?
हर.
हर. अजून रजा आहे का नाही? पुढे
एक जिन्सीपणा.
एक जीन्स.
एक जिन्सीपणा.
जिन्सीपणा.
आता सांगा बरं.
एक.
एक.
एक
पणा.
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 जिन्सी.
जिन्सी. हम्म जिना.
जिना. नख.
आ न न ख येते आपल्याला, पण न ख.
नख.
आता एक शब्द आला आपल्याला. पुढे
जडण.
जडणघडण.
जडण घडण. हा सांगा.
जड.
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 घडण.
घड.
घड.
घडण. घडण.
घड.
घडण.
जडण.
घन.
घन.
घडण.
घडण. आलं लक्षात? अशा प्रकारे आपल्याला ह्या शब्दातील आपण दुसरे शब्द शोधून काढलो आहे का नाही? अशाच प्रकारे तुम्ही घरातून येताना एक दहा शब्द तयार करून आणायचे. किती? दहा
दहा.
दहा.
शब्दावरले नवीन शब्द तयार करून आणायचे.